नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फिरत्या गोष्टीत. आता मागच्या काही दिवसांमध्ये माझ्या आणि माझ्या मित्रांमध्ये काही गुप्त चर्चा झाल्या आणि गप्पा सुद्धा. पण आमची ही सर्व गुप्त चर्चा आणि गप्पा माझ्या मोबाईलनं ऐकून घेतल्या आणि या सर्व गप्पा होत्या मोबाईलच्या संबंधित, की बाबा हा मोबाईल असा आहे, तो मोबाईल तसा आहे, ही मोबाईलची कंपनी अशी आहे, ती मोबाईलची कंपनी तशी आहे. आणि या सर्व गप्पा माझ्या मोबाईलनं गपचूपरित्या सर्व काही एकदम व्यवस्थितरित्या ऐकून घेतल्या. आणि आता याचा परिणाम म्हणून मला फक्त जाहिराती येत आहेत त्या फक्त मोबाईलच्या. मी इंस्टाग्राम ओपन केलो तर इंस्टाग्रामवर सुद्धा फक्त मोबाईलच्याच गप्पा, म्हणजे हा मोबाईल घ्या, या मोबाईलचा कॅमेरा असा आहे, या मोबाईलचा परफॉर्मन्स असा आहे, या मोबाईलची बॅटरी अशी आहे. मोबाईलचे कंपॅरिझन देत आहेत, आयफोनची मोबाईलची कंपॅरिझन, सॅमसंग अल्ट्रा मोबाईलचे कंपॅरिझन, अशा वेगवेगळ्या गप्पा येतात. ते इंस्टाग्राम उघडू दे, युट्यूब उघडू दे किंवा इतर कोणता प्लॅटफॉर्म जर उघडला तरी सुद्धा त्यावर सगळ्याकडे सर्व ठिकाणी फक्त मोबाईलच्या जाहिराती. मग या सर्वांमध्ये मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे नोकियाची. मित्रांनो, तुम्हाला माहितच असेल की नोकियानं जगातला चाळीस टक्के मोबाईलचा व्यवसाय काबीज केला होता. म्हणजे चाळीस टक्के मोबाईल जगामध्ये फक्त आणि फक्त नोकियाचे वापरले जायचे. आणि आता सध्याच्या घडीला नोकियाचा एक टक्का सुद्धा शेअर नाहीये जगाच्या मार्केटमध्ये. म्हणजे जगामध्ये पहिला जीएसएम सिम कार्ड असलेला जो मोबाईल फोन आहे तो नोकियाने बनवला. ऍक्च्युली मोबाईल कंपनी जी आहे नोकिया, ती तीन वेगवेगळ्या कंपन्या एकत्र येऊन बनली होती. एक म्हणजे ती पेपर बनवणारी कंपनी, दुसरी रबर बनवणारी कंपनी आणि तिसरी काहीतरी अशाच रिलेटेड त्यांचं ट्रान्सपोर्ट एक्सपोर्ट करणारी ज्या जी कंपनी आहे. अशा तीन वेगवेगळ्या कंपन्या एकत्र आल्या आणि त्यांनी मोबाईल कंपनी चालू केली. त्याचं नाव ठेवलं होतं नोकिया, म्हणजे फिनलँडमध्ये. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही कंपनी तीस हजार अरब डॉलरची कंपनी होती आणि तीच कंपनी दोन हजार बारा मध्ये त्यांना मायक्रोसॉफ्टला विकावी लागली. ते कशामुळे? फक्त इनोव्हेशन न केल्यामुळे, सातत्य न ठेवल्यामुळे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जुनाट रूढीवादी परंपरांमध्ये अडकून बसल्यामुळे. आता जो नोकियाचा पहिला सीईओ जो होता एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून दोन हजार बारा पर्यंत, तसं पाहायला गेलं तर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्याने पहिला कॉल केला होता. जी राजकुमारी होती कुठल्या तरी देशाची, त्या राजकुमारीला त्यांनी फोन दिला आणि त्या राजकुमारीनं त्या फोनवरून बोलणं केलं होतं जीएसएम सिम कार्ड असलेल्या. आणि तुम्हाला माहितीच आहे की तेहतीस दहा असेल, डबल झिरो डबल वन असेल, या मोबाईलचे जोक अजून सुद्धा चालतात, त्याचे मीम्स अजून सुद्धा चालतात आणि आपण या मोबाईलला अमर फोन म्हणतो. तुम्ही कसाही आपटा, काहीही करा, हा मोबाईल जिवंतच आहे. आणि त्याच्या बॅटरी लाईफची सुद्धा अजून चर्चा करतो आपण की बाबा एवढे दिवस बॅटरी चालते, एकदा चार्जिंग केलं ना आठवडाभर दोन आठवडाभर ह्याची काही चार्जिंग उतरत नाही, अशा सुद्धा गप्पा आपण मारलेल्या आहेत. तर सांगायचं एवढंच आहे की जो नवीन सीईओ आला नोकियाचा, नवीन सीईओ आला, त्यानं सगळं मार्केट अनुभव केला, पण नवीन गोष्टी त्याने स्वीकारल्या नाहीयेत. त्यांनी रूढीवादी परंपरांमध्ये तो अडकून गेला की व्यवहार करायचा आपल्याला, फक्त बिझनेस करायचा आहे, इनोव्हेशन त्याने केलं नाही. आणि मोबाईल फोन म्हणजे टेक्नॉलॉजी आहे आणि टेक्नॉलॉजीमध्ये जर तुम्ही इनोव्हेट होत नसाल किंवा नाविन्यपूर्ण काही कस्टमरला देत नसाल तर तुम्ही मागे पडता. हे त्यांच्या सीईओ ला समजलं नाही. ते त्यांच्या विक्रीवर लक्ष देत बसले आणि दुसरीकडे अँड्रॉइडनं मार्केट काबीज केलं. म्हणजे अँड्रॉइड आला, अँड्रॉइडने सॅमसंग सारख्या मोबाईल सोबत दोस्ती करून घेतली आणि लगेच बूम, अँड्रॉइडचा मोबाईलनं अँड्रॉइडच्या मोबाईलने असला धुराळा उडवला की आता नोकियाला त्यांची कंपनी सातशे अरब डॉलर मध्ये विकावी लागली होती. नंतर दोन हजार बारा मध्ये मायक्रोसॉफ्टने त्यांना विकत घेतलं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही कंपनी जगाच्या चाळीस टक्के वापरकर्त्यांचा विश्वास होता. म्हणजे भारतामध्ये तर मी म्हणेन जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के लोक नोकियाच वापरायचे, कारण बिल्टअप क्वालिटी एवढी स्ट्रॉंग होती, त्याच्यानंतर ना बॅटरी लाईफ आणि सर्वसामान्य लोकांसाठी ते बनवत होते असं सर्वांना वाटायचं. आणि यामुळेच नोकिया भारतामध्ये टिकला होता. पण नाविन्य त्यांनी काय आणलं नाही, नवीन काय सुरुवात केली नाही किंवा इनोव्हेशन्सला, नवीन संशोधनाला त्यांनी स्वीकारलं नाही. अँड्रॉइडला त्यांनी रिजेक्ट केलं होतं. तर बघा, आपण पण अपग्रेड होऊयात, अपग्रेड होऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न करूयात.